जुन्नर तालुक्यातील बाजार समितीमधील जमीन घोटाळा या प्रकरणामध्ये बाजार समितीचे संचालक संजय काळे आणि काही संचालक मंडळी यांनी नारायणगाव जवळ दहा एकर जमीन तीस कोटीला खरेदी खत करून घेतल्यामुळे आज रोजी जुन्नर तालुक्यात असंख्य शेतकरी, महिला आणि पुरुष यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून हा निषेध मोर्चा सुरू केला आणि त्यानंतर भव्य निषेध सभा बाजार समितीच्या पटांगणामध्ये संपन्न झाली. या सभेमध्ये संचालक माऊली खंडागळे, संतोषदादा चव्हाण, भीमाजी गडगे, प्रियंकाताई शेळके, आशाताई बुचके, बाबा परदेशी, बाबू पाटे, तान्हाजी तांबे, शेतकरी संघटना असे अनेक मान्यवर उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी भाषणांमध्ये खरेदी विक्री केलेल्या जमीन घोटाळ्याचे निषेध करून अनेक आरोप सभापती आणि त्यांचे काही संचालक यांच्यावर लावला गेला. तहसीलदार सुनील शेळके यांना शेतकऱ्यांनी निवेदन दिले. त्यानंतर बाजार समितीच्या ऑफिसच्या गेटला शेतकऱ्यांनी टाळे ठोकले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मारुती ढोले, जुन्नर.
सर्व जुन्नर तालुक्यातील शेतकरी बंधू तसेच सर्व तालुक्यातील पदाधिकारी यांनी जे कृषी उत्पन्न बाजार समितीला जो एक खरेदीचा व्यवहार झालेला आहे, त्याच्या अनुषंगाने जे किंवा त्याच्यामध्ये जे अनियमितता असेल किंवा त्याच्यामध्ये जे त्रुटी असतील आणि ते जो विरोध असेल तो लोकभावना आज मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडली. तसंच त्या अनुषंगाने यांनी मला निवेदन दिलेलं आहे. हे सदरचं निवेदन या ठिकाणी मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जो कारभार करतो किंवा त्याच्यामध्ये ज्या परवानगीच्या ज्या सर्व प्रक्रिया पूर्ण होते ते आपलं पणन संचालन पणन संचालनाचे जे आपले मंत्री महोदय आहेत.
नारायणगाव वारुळवाडी या ठिकाणी, वळणवाडी या ठिकाणी जी तीस कोटीची जागा खरेदी केली त्या जागा खरेदीचा व्यवहार रद्द व्हावा, पणन संचालकांनी दिलेली बारा एकची परवानगी रद्द व्हावी. सरपंच बसा जरा, सरपंच सचिन भाऊ. या कामी आपण सारे शेतकरी बांधव तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेला आहात. आपल्या सगळ्यांचं प्रथमतः मनापासून आपल्या मोर्चामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांनी विस्तृत माहिती दिलेली आहे. तीस कोटीची जमीनची खरेदी होते. आमचे वारुळवाडीची काही मंडळी पण इकडे बसलेले आहेत. काल जाणीवपूर्वक काही लोकांना मीडियावरती बोलायला लावलं नाही, म्हणजे जबरदस्तीने तिथे मीडियावरती बोलायला लागलं, लावायला बोलायला लावलं की इथं बाजार समिती येते, चांगलं झालं, असं झालं, तसं झालं. पण तीच मंडळी अगोदरच्या दिवशी आमच्याकडे आली होती. संतोष दादा देखील याला, पिंटू भाऊ, आम्ही सगळे जामीन आहोत. याच मंडळींनी तिथं आमच्या जवळ सांगितलेलं आहे की आमच्या इथे एवढा भाव नाही. असू द्या त्यांचं त्यांना लपला. शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, खरं तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय चाललंय हे सगळ्यांना, सगळ्या सोसायट्यांच्या संचालकांना यापूर्वीच्या काळात माहिती आहे, पण बोलायचं कुणी? मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या सह्याचं निवेदन घेतलं होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला तो स्टे मिळाला होता. रामभाऊ शेठ, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, राजाभाऊ चव्हाण, बनशी शेठ चतुरी मंडळी पुढे होती. आता आपण सगळेजण करू. गावागावामध्ये तुम्हाला काही सह्यांच्या निवेदनासाठी आम्ही देणार आहोत. या खरेदी व्यवहाराला आमचा सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. या प्रकारचं निवेदन आम्ही तुमच्याकडे देऊ. सगळ्या शेतकऱ्यांच्या सह्या द्या, म्हणजे आम्ही कृषी पणन मंत्री असतील, पालकमंत्री अजितदादा असतील, अजितदादा पण मला वाटते चोराला पाठीशी घालणार नाही असे आमची खात्री आहे. कारण अजितदादांची ती खासियत आहे, त्यांना कदाचित यांचे काळे धंदे माहीत नसतील. आपण सगळेजण लाखो शेतकरी जाऊ, त्यांना भेटू, ते निवेदन देऊ. मला खात्री आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन देऊ, ही सगळी मंडळी शिंदे साहेब याच्यात लक्ष घालतील याची मला खात्री आहे. शेतकरी बांधवांनो, कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. आणि हात जोडून विनंती आहे, काही ग्रामपंचायत, अनेक ग्रामपंचायतीचे ठराव काय आपल्याकडे आले, सोसायटीचे ठराव, हा अनेक तेच सांगतोय मी, अनेक सोसायट्यांचे ठराव आले, या ठरावाला आमच्या जागा खरेदीला विरोध आहे. अनेक ग्रामपंचायतीचे ठराव आले की आमचा या खरेदीला खरेदीच्या ठरावाला विरोध आहे. आणि अनेक ग्रामपंचायतीचे ठराव असे आले रामभाऊ शेठ की ज्यांच्याकडे गायरान आहे, खानापूर आहे, आमच्या युरे, युऱ्याचे आमचे सरपंच ते आले, युरे आमची मांजरवाडी आहे, मोठा ठराव तर येडगाव आहे, सगळ्या कुंभारवाडी आहे. आणि माझं म्हणणं साधं आहे, शेतकऱ्यांना बाजार समितीला एका रुपयात जमीन द्यायची आहे आणि ग्रामपंचायतीने ठराव दिले तरी काय ती लगेच जमीन बाजार समितीला जात नसते दादा. तो.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.